हे सगळे साहित्य घेऊन आज मी पास्ता बनवत आहे. पास्ता मी एक बाउल घेतला आहे भरून. हा पास्ता सॉस, ऑरिगॉनो, ब्रॉकली, सिमला मिरची, टमाटर, दोन कांदे, बेबी कॉर्न, चीज, लसूण. आता एक कांदा घ्यायचा, त्याचे चौकोन चौकोन तुकडे करायचे मोठे. चार लवंगा घ्यायच्या, दुसरा कांदा अर्धा कापायचा, त्याच्यात ते खवून ठेवायचे लवंगा, ते बाजूला ठेवायचं. तर हे सगळं साहित्य सगळं गोळा कर झालेलं आहे व्यवस्थित, सगळं घेतले. आता का दोन्ही शेगड्यावरती दोन छोटे, एक मोठं आणि एक छोटं पातेल ठेवायचं. ऑलिव्ह ऑइल एक चमचा टाकायचं आणि पास्ता शिजायला ठेवायचा. आणि दुसऱ्या भांड्यात अर्धा चिरलेला कांदा, लवंगा खवलेले ते शिजायला ठेवायच्या. त्याला एक वाफ द्यायची. त्यात आता अर्धा टमा एक टमाटर दोन भाग करून शिजायला ठेवायचे आणि लसूण ते झाकून ठेवायचं. आता पास्ता शिजलेला आहे, गॅस बंद करून ते आता चाळणीत का त्याचं पाणी नितळायला ठेवायचं. पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता हे पण शिजलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. त्याच्या लवंगा काढा बाजूला, लवंगा बा काढायच्या बाजूला. आता मिक्सरला ग्रेव्ही करून घ्यायची. ही अशी झाली ग्रेव्ही. आता बटर एक चमचा टाकायचा, कांदा टाकायचा, ब्रॉकली टाकायची, बेबी कॉर्न त्याला एक वाफ देऊन घ्यायची, सिमला मिर्च. दुसरीकडे दुसरी कढई ठेवायची. एक चमचा मैदा घ्यायचा, टमाटर, त्याच्यात एक चमचा बटर टाकायचं. त्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर पूर्ण पेस्ट झालेली आहे. आता त्याच्यामध्ये दूध, थोडं थोडं दूध टाकायचं. ते पूर्ण हलवून घ्यायचं, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. त्यात आता ते ग्रेव्ही बनवलेली ओतायची. पास्ता सॉस चार चमचे टाकायचे. चवीनुसार मीठ. आता गे ग्रेव्ही पूर्ण झाली, आता त्यात पास्ता टाकायचा. पूर्ण हलवून घ्यायचं. आता या वापरलेल्या भाज्या सगळ्या त्याच्यात टाकायच्या. चीज खिसळून घ्यायचं. ऑलिव्ह ऑइल एक चम्मच, ऑरिगॅनो. झाला तयार पास्ता.
कुछ तेज कदम.